नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय मस्त असा सॉफ्ट स्पंजी मुलायम dhokla. आहा, काय दिसतोय ना, अप्रतिम. एवढी जाळी आली आहे म्हणून सांगते मी तुम्हाला. याचा स्पॉन्ज तुम्ही बघाल ना, तुमच्या बघूनच लक्षात येईल की एवढा स्पॉन्जी हा dhokla झालेला आहे. आणि नुसतं तोही 15 मिनिटात. हो, फक्त 15 मिनिटात आपण हा dhokla बनवलेला आहे, तोही बिना बेकिंग सोडा. ढोकळ्याचा स्पंज, सॉफ्टनेस तुम्ही बघू शकता. चला रेसिपीला लवकर सुरुवात करूया. इथे मी या वाटीने 2 वाट्या बेसन घेतलेला आहे. आता बेसन इथे आधी गाळून घ्यायचं. मी आधीच गाळून घेतलेलं होतं म्हणून तसं घेतलं. तुमच्या जर बेसन गाळलेलं नसेल तर बेसन हे गाळून घ्यायचं. ज्या वाटीने बेसन घेतलं त्या वाटीनेच अर्धी वाटी दही घालायचं आणि 1 वाटी पाणी घालायचं. सेम वाटी ठेवायची. कुठलंही मेजरमेंट करण्यासाठी एक भांड्याचा वापर करावा. म्हणजे तुम्ही जर कपाने घेत असाल तर मग पूर्ण साहित्य कपानेच घ्यावं आणि जर वाटीने घेत असाल तर पूर्ण साहित्य वाटीनेच घ्यावं. आपण इथे 2 वाट्या बेसन, त्याला अर्धी वाटी दही, 1 वाटी पाणी आणि आता हे तिन्ही साहित्य छान असं फेटून घेत आहे, जेणेकरून याच्यामध्ये लम्प्स वगैरे काहीच राहता कामा नये, एकही गुठळी असता कामा नये. कारण काय होतंय, बेसनाच्या कधी-कधी गुठळ्या होतात, म्हणूनच आपण आधी सुरुवातीला बेसन गाळून घ्यायचं सांगितलेलं आहे. तर आता dhokla हा आतपर्यंत सॉफ्ट आणि स्पॉन्जी मुलायम राहण्यासाठी आपण याच्यात घातलेला आहे 3 चमचे तेल आणि 2 चमचे साखर घालतोय. साखरेमुळे ढोकळ्याला चव तर येतेच, सोबतच एक सॉफ्टनेससुद्धा येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, छोटा अर्धा चमचा. आता परत याला आपण फेटून घेऊया. dhokla बनवताना स्पेशल टिप्स म्हणजे ही की हे जे बॅटर असतं, हे जे सारण आहे ते व्यवस्थित फेटून घ्यावं. फेटल्यामुळे काय होतं, याच्यामध्ये हवा तयार होते आणि ती जी हवा असते म्हणजे एअरी हे आपलं सारण तयार झालं तर मग हलका फुलका असा dhokla बनवून तयार होतो बघा. तर आता बॅटर आपण साईडला ठेवला आहे आणि ज्याच्यामध्ये आपण आता हा dhokla सेट करणार आहे त्याला तेलाने ग्रीस करून घेऊयात. ढोकळ्याला स्पंज तर आणायचा आहे आणि बेकिंग सोडासुद्धा वापरायचा नाही आहे, तर म्हणून आपण याच्यामध्ये इनोचे एक शाशे घातलेला आहे. त्याच्यावर अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हलक्या हाताने हे मिक्स करायचं. dhokla हा असा प्रकार आहे जो सर्वांनाच आवडतो, पण कधी-कधी काय होतं, याच्या छोट्या-छोट्या गोष्टींमुळे चुका झाल्या की तो dhokla व्यवस्थित बनत नाही. म्हणून मी आज अगदी डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला देत आहे. तेलाने जे आपण भांडं ग्रीस केलं होतं त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घेऊयात.
2-3 वेळा असं टॅप करावं, जेणेकरून याच्यामध्ये काही हवा असेल तर ते निघून जाईल. तर आता उकळत्या पाण्यामध्ये हा dhokla आपण स्टीम करून घेऊयात. इथे एक टिप महत्त्वाची की पाण्याला उकळी आल्यानंतरच ढोकळ्याचं भांडं त्याच्यामध्ये ठेवायचं. तिकडे dhokla स्टीम होतोय, तर चला एकीकडे साखरेचं आपण इथे पाणी करून घेऊयात. म्हणजे शुगर सिरप आपल्याला करावं लागेल. अर्धे वाटी पाणी, त्याला 5 चमचे साखर घातली, जो मी चमचा दाखवला रेग्युलर चमचा. आता हे फक्त आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंत शिजवायचं आहे, याचा पाक वगैरे नाही बनवायचा. तोपर्यंत तडक्याची तयारी करून घेऊयात. ढोकळ्यावरती अगदी सिंपल तडका मी देते, खूप भारी लागतो. काही जण याच्यावरती दाढी वगैरे घालतात, तुम्हाला जर घालायचे असतील तर तुम्ही घाला, पण असा सिंपल तडका जेव्हा ढोकळ्यावरती बसतो ना तर अप्रतिम लागतो. काहीच नाही, 2-3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्या आवश्यकतेनुसार, 10-12 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि ह्या मिरच्या ज्या घेतल्या आहेत ना याचं पोट फोडून घ्यायचं, नाहीतर ह्या तेलामध्ये गेल्या की अगदी बॉम्बसारख्या फुटतील. <laughs> त्यामुळे काय होते, याला आपल्याला थोडंसं असं याच्या पोटामध्ये एक चिरा द्यायचा, म्हणजे तेलामध्ये मिरची फुटणार नाही आणि आपल्याला कुठली हानी होणार नाही. dhokla स्टीम व्हायसाठी 15 मिनिटं लागतात. आता इथे गॅसची फ्लेम जर तुमची खूप लहान असेल तर बघू शकता 20 मिनिटं लागू शकतील, पण dhokla कधीही मंद गॅसवरती स्टीम करायचा नसतो. dhokla हा हाय फ्लेमवरती स्टीम करायचा असतो, म्हणजे त्याला स्पॉन्ज, त्याचे जे फुलण्याची प्रक्रिया आहे ती फास्ट होते. बघू शकता मस्त जिथे dhokla स्टीम झालेला आहे, अजिबातही मधात पिचकला वगैरे नाही आहे. त्याला थंड करायला साईडला ठेवलं आहे, तर तडका बनवून घेऊयात. तर तडक्यासाठी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये मोहरी घातली, हिंग घालूयात, पोट फाडून तयार केलेल्या मिरच्या घालूयात आणि आता लगेच त्याच्यावरती कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घालताना सावधानतेने घालायचं, कारण ते ना खूप जास्त उडतं. dhokla तुम्ही बघू शकता, वाव, बघता क्षणी तुमच्या लक्षात येईल की किती परफेक्ट आपला इथे dhokla बनलेला आहे. मस्तच, पातेल्याला अजिबातही चिटकला नाहीये, अप्रतिम. आता इथे केक टेनच घ्यावं लागेल असं काही नाहीये, तुम्ही एखादं स्टीलचं भांडं, कुकरचं भांडं घेतलं तरी चालेल. मस्तच, काय हलका फुलका जाळीदार dhokla झालेला आहे. चला कट करूयात. अजूनही ढोकळ्यातून वाफा येत आहेत. मला थोडीशी घाई आहे, माझा मुलगा ट्युशनला जात आहे, त्यामुळे मला थोडं लवकर करावं लागतं. पण तुम्ही याला 2 मिनिटांसाठी राहू द्या आणि 2 मिनिटांनंतर कट करा, म्हणजे काय होईल, छान थंडा होईल. आता जो आपण साखरेचं पाणी घेतलं होतं त्याच्यावर भरभरून घालायचं. हे साखरेचं पाणी घालताना कंजूशी करायची नाही, कारण याने काय होते, dhokla आतपर्यंत सॉफ्ट आणि मुलायम राहतो. आता हा dhokla जर तुम्ही 3 ते 4 तासानंतर जरी खाल्ला तरीही तो सॉफ्टच राहील, अंदर असा रुखा सुखा घशाला अटकणार नाही. म्हणून हे साखरेचं पाणी याच्यावरती घातलं जातं.
आता जो तडका बनवला होता तो घालून घेऊयात. मस्तच. काही जण याच्यावरती खोबऱ्याचा किस वगैरे घालतात. तुम्हाला जर तो घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला नाही आवडत. सिंपल असा तडका आणि साखरेचा तो पाणी आणि मस्त असा सॉफ्ट स्पंजी कापसाहूनही मऊ असा dhokla. काय भारी कॉम्बिनेशन लागतं या तडक्याचं आणि या ढोकळ्याचं, अप्रतिम. ही जी कोथिंबीर आहे ही छान अशी भुरभुरायची, म्हणजे फोटोसुद्धा सुंदर निघतो, दिसायला अप्रतिम दिसतोय आपला dhokla. बघू शकता, दुरून तुम्हाला याची जाडी लक्षात येत आहे, मी जवळून सुद्धा दाखवते. मस्तच, कुठंच पिचकला नाही, दबला नाही, काहीच नाहीये. परफेक्ट dhokla बनून तयार झालेला आहे. आणि याच्यात मी सांगितलेले खास टिप्स म्हणजे साखरेचं पाणी याच्यावरती घातलं की 3-4 तासानंतरही dhokla हा सॉफ्टच राहतो. आणि dhokla बनवताना आपण याच्यामध्ये साखर घातलेली आहे, तेल घातलेलं आहे, त्यामुळे सुद्धा आपला dhokla मुलायम बनतो. तर आशा करते आजची ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली. आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आणि हो, बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. वेळात वेळ काढून संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.